आज मी तुम्हाला नवरत्नातील सर्वात महत्त्वाचे व सगळ्यात जास्त वापरले जाणारे रत्न म्हणजे पुष्कराज या रत्नाबद्दल एक रंजक माहिती सांगणार आहे. नमस्कार, मी Siddharth Pendurkar. पुष्कराज या रत्नाला इंग्लिशमध्ये yellow_sapphire आणि हिंदीमध्ये पुखराज अशीही नावं आहेत. नावातच येलो असल्यामुळे तुम्हाला लक्षात आलं असेल की या रत्नाचा रंग पिवळा असतो. रत्नाचा रंग व रत्नात असणाऱ्या शक्तीचा रत्न धारण करणाऱ्या व्यक्तीवर प्रभाव पडत असतो. तसेच ज्यांच्या पत्रिकेत गुरु कमजोर आहे त्यांनी हे रत्न धारण करावे. तसेच ज्यांची रास धनु आहे त्यांनीही पुष्कराज धारण करावे. ज्यांच्या नावाची सुरुवात ध, फ, द, भ, य या अक्षराने होते त्यांनीही पुष्कराज धारण करावा. सुखी आणि वैवाहिक जीवनासाठी तसेच खास करून विद्यार्थ्यांनी पुष्कराज वापरल्यास विद्यार्थ्यांना त्याचा विशेष फायदा होतो. पुष्कराज हे रत्न उजव्या हाताच्या तर्जनीत म्हणजेच अंगठ्या शेजारील बोटामध्ये हे रत्न धारण करतात. आता तुम्ही म्हणाल की एवढे हे लाभदायी रत्न असेल तर हे खूपच महाग असणार, तर अजिबात नाही. आमच्याकडे सर्वांना परवडेल या दरामध्ये एकदम जेन्युइन पुष्कराज आहेत. माझा स्वतःचा जेमॉलॉजी म्हणजे रत्नशास्त्राचा अभ्यास असल्यामुळे आम्ही सर्व रत्न तपासून ठेवलेले असतात. आमच्या निष्णात कारागिरांकडून आम्ही या अंगठ्या बनवून घेतलेल्या असतात. रत्नाच्या अंगठ्या ग्राहकाने धारण करण्या अगोदर आम्ही तज्ज्ञ गुरुजींकडून अंगठ्या मंत्रूनही घेतो, त्यामुळे त्या त्या रत्नाचा प्रभाव वाढतो. हा एकदम ओरिजिनल पुष्कराज. यामध्ये जर व्यवस्थित जर बघितलं तर आतमध्ये जाळी असते. ओरिजिनल पुष्कराज एकदम स्वच्छ नसतो आत, तर यामध्ये थोडंफार रेषा जाळी अशी दिसते. जरी साध्या डोळ्याने जरी दिसली नाही तरी ती मायक्रोस्कोप खाली किंवा भिंगाखाली ही दिसत असतेच. आणि हा डुप्लिकेट पुष्कराज, तर हा एकदम स्वच्छ आणि पारदर्शक असतो, म्हणजे ही काचच असते. आमच्याकडे प्रत्येक रत्नाला हे सरकारमान्य लॅब टेस्टिंग रिपोर्ट आहे, तर हा लॅब टेस्टिंग रिपोर्ट ही दिला जातो. तरी तुम्ही एकदा अवश्य सांगली सराफ बाजारमधील 75 वर्षाची उज्ज्वल परंपरा असलेल्या KG Pendurkar ज्वेलर्सला तुम्ही अवश्य भेट द्या.